नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी मटार मखाण्याची भाजी बनवणार आहे आणि मटारची भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे करतोच, म्हणजे आलू मटर करतो, फ्लॉवरमध्ये पण घालून मटारची भाजी आपण करतो. तर आज ना मी मटारमध्ये मखाने वापरणार आहे आणि ही भाजी ना चवीला खूप छान लागते, टेस्टी लागते आणि आपण ही चपाती किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी गॅसवरती ना कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता इथे मी एक वाटी मखाने घातलेले आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे, पाच ते सहा मिनटं हे मखाने आहेत ना ते स्लो गॅसवरती असे कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत झाले पाहिजेत. आणि यामध्ये तुम्ही हवं तर एक चमचाभर म्हणजे तेल घालूनसुद्धा हे परतून घेऊ शकता, पण मी इथे तेल वापरलं नाही आहे, फक्त असेच हे गरम करून घेतलेले आहेत. हे बघा तुम्हाला दाखवते मी, छान अगदी कुरकुरीत होतात, अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये होऊन जातात ते स्लो गॅसवरती. तर आता बघा ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि याच कढईमध्ये मी आता तीन चमचे हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं ना की यामध्ये आपण हे पाव चमचा जिरं घालूया. जिरं थोडंसं तडतडलं ना की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि तो कांदा आहे ना एक ते दीड मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. हे बघा, तुम्हाला हवं तर इथे तुम्ही कांद्याची पेस्ट किंवा टॅमॅटोची पेस्ट वापरू शकता, तर मी इथे पेस्ट केलेली नाही. तर हे बघा चिरून घेतलेला आहे कांदा, तर एक कांदा घेतला आहे मी इथे. आता कांदा आहे तो छान आहे बघा, हलका त्याला सोनेरी रंग आलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट मी इथे एक चमचा घातलेली आहे. आता आलं लसूणची पेस्ट पण आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायची आहे. तर आता बघा पेस्ट परतून झाली ना की त्यामध्ये आपल्याला इथे मी दोन टॅमॅटो घातलेले आहेत बारीक चिरून. तर आता हे टॅमॅटो, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट चांगली परतून घ्यायची. हे बघा, त्यानंतर आता आपण यामध्ये ना मसाले घालूया, पण त्याआधी घालूया चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, त्यानंतर घालूया यामध्ये एक चमचाभर तिखट. आता तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. इथे किचन किंग मसाला घातलेला आहे मी एक चमचा आणि धणे जिरे पावडर घालायची अर्धा चमचा आणि हे सगळे मसाले ना छान असे परतून घ्यायचे. तर हे बघा आता धणे जिरे मी पावडर घातली. आता हे मसाले कांद्यासोबत चांगले परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण यामध्ये घालूया मटारचे दाणे एक वाटी. आता हे सगळं मटारचे दाणे आणि हा मसाला चांगलं परतून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला हा म्हणजे मटार आहे तो वाफवून घ्यायचा आहे. म्हणजे कसं मटार पण वाफवला जाईल आणि मसाल्याला पण छान असं तेल सुटलं जाईल. तर आता इथे बघा मी पाच मिनिटांना हे मसाला आणि मटार वाफवून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला पण छान असं तेल सुटलेलं आहे. तर परत एकदा मी मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपण आता हे गरम करून घेतलेले मखाने घालूया. मखाने आणि मटार घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, ही भाजीसुद्धा ना पटकन होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर आता बघा हे सगळं मी मिक्स करून घेते आणि मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटीभर पाणी. हे बघा, तुम्हाला जर सुकी भाजी करायची असेल तर एकदम सुकी पण करू शकता तुम्ही, थोडंसं पाणी घालून वाफेवर शिजवून. पण आता इथे मी या भाजीमध्ये थोडंसं पाणी ठेवणार आहे, त्याच्यामुळे एक वाटी पाणी घालून झाकण ठेवून ही भाजी आपल्याला सात ते आठ मिनटं स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे बघा सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता भाजी आपली एकदम तयार आहे. हे बघा, मी पूर्ण सुकी करणार नाही आहे. हे बघा, यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. तर आता ना वरतून कोथिंबीर घालून आपण ही भाजी मिक्स करून घेऊया. त्यानंतर एका बाउलमध्ये आता भाजी ही काढून घेऊया. तर इथे आता तुम्ही बघू शकता आपली ही भाजी रेडी आहे. खूप छान होते, टेस्टी होते आणि मखाणे कसे पौष्टिक असतात ना, कॅल्शियम वगैरे त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतं. तर हे बघा, मखाण्याची भाजी पण मटरसोबत छान लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.